या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि रविवार आहे आज. आत्ता वाजलेले आहेत साडेआठ. रविवार असल्यामुळे थोडा जरा लेट होतोच. तुम्ही जर मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळेल, मी सगळं सविस्तर सांगितलेलं आहे त्यामध्ये. तर एका छानशा ताईंनी कमेंट केली होती की तुमचं हेअर केअर रुटीन आमच्याबरोबर शेअर करा. आता बघा, हे माखा तेल आहे. हे माखा तेल मी यूज करते. मी हेअर स्पा वगैरे काहीही करत नाही किंवा ॲडव्हान्स अशी काही मेडिसिन्स आहे महागडी काही असं काही वापरत नाही. मी साधं सिंपल माझं जे हेअर केअर रुटीन आहे तेच तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, हे माखा तेल आहे. तुम्हाला कुठंही कुठंही आयुर्वेदिक शॉपिंगमध्ये हे सहज उपलब्ध होईल माखा तेल. तर हे जास्त काही महागसुद्धा नाही आहे, फक्त हंड्रेड रुपीजची एक बॉटल आहे आणि ती आपल्याला आठवड्यातनं एकदा किंवा तुम्ही कधी हेअर वॉश करत असाल त्याच्या आदल्या दिवशी रात्री आपल्याला ही लावायची आहे आणि केसांची छान अशी मसाज करायची आहे. आता बघा, माखा तुम्हाला माहिती आहे की आपल्या केसांसाठी किती चांगला आहे, किती औषधी आहे. काही घटक आपण आपल्या पोटातून घेऊ शकत नाही. तर बघा, माखा काय करतं, माखा मु आपल्या मुळांशी जाऊन आपला स्काल्प सुधारण्याचा म्हणजे सुधारवतं. मी हे अनुभवलं आहे आणि बरेच दिवस वापरते तेल, म्हणून मी हे तुमच्याबरोबर शेअर करते की माखा तेल जे आहे ना, तर ते मुळांशी लावल्यानंतर आणि मसाज केल्यानंतर ना बऱ्यापैकी डॅन्ड्रफ जो आहे माझा तो कमी झालेला आहे आणि हेअरफॉल जो आहे ना तो सुद्धा कमी झालेला आहे. त्यामुळे हे मी माखा तेल तुम्हाला सजेस्ट करेन, तुम्ही वापरून पहा नक्की. आणि कुठलंही आयुर्वेदिक मेडिसिन्स लावलं की लगेच त्याचा परिणाम आपल्याला दिसत नाही, त्यासाठी आपल्याला दोन तीन महिने झटावं लागतं. अर्थातच कुठलंही मेडिसिन असू द्या, त्याचा लगेच इफेक्ट जाणवत नाही. तर हे गेले मी सहा महिने करते आहे, कारण माझे केस खूप म्हणजे खूप गळतात, खूप मोठे केस होते माझे. तुम्ही जर माझे व्हिडिओ कंटिन्यू पाहत असाल तर मी एका व्हिडिओमध्ये शेअर केला होता केस आणि केसांचा व्हिडिओसुद्धा शेअर केला होता. पण त्याहीपेक्षा आता माझे केस जास्त गळायला लागलेली आहेत. जवळजवळ गळून गळून एक किलोची पिशवी माझी मी साचवलेली आहे केसांची. तर तुम्हाला काही मी दाखवत नाही, नाही तर दाखवले असते मी केस वगैरे कुठं दिलेली नाही आहेत. तसेच मी केस साठवून ठेवलेले आहेत. आता मी काय करते आहे तर बघा, खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. खोबऱ्याचं तेल एका वाटीमध्ये घेतलेलं आहे. माझ्या केसांना पुरेल इतकं घ्यायची आहे क्वांटिटी, म्हणजे तुमच्या केसांना पुरेल इतकं मी घेतलेले आहे इथे तीन चमचे आणि ते थोडंसं कोमट केलेलं आहे. आता थंडी पण भरपूर आहे, त्यामुळे मी खोबरेल तेल तसंच लावत नाही केसांना, थोडंसं कोमट करून घेतलं तर ते बऱ्यापैकी मुळांशी चांगलं काम करतं. आणि त्यामध्ये विटॅमिन विटॅमिन ईच्या दोन टॅबलेट्स मी मिक्स केलेल्या आहे आणि छान असं मिक्स करायचं आणि ते सुद्धा तुम्हाला आपल्या मुळांशी लावायचं आहे. तर तुम्ही माखा तेल लावलात ना तर हे मुळांशी लावू नका, कधी हे कधी ते, असं मी माझं जे आहे ना रुटीन तर ते तुमच्याबरोबर शेअर करते हेअरचं. जर मी माखा तेल नाही ना लावलं, खूपच कंटाळा आला आहे मला किंवा, तर मग मी हे साधं तेल लावते. आता हे काय होतं, विटॅमिन ई तुम्हाला माहिती आहे, बरेचसे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर विटॅमिन ईचे की किती फायदेशीर आहे, आपल्या केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहे आणि त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. तर विटॅमिन ईचा सुद्धा मला एक खूप चांगला अनुभव आहे, तुम्हाला सांगते मी, स्किनसाठी सुद्धा अनुभव आहे आणि केसांसाठी सुद्धा. तर हे जे तेल आहे ना छान असं मी मुळांशी लावते, छान मसाज करते. तुम्ही पाहिलं असाल सगळ्या ज्या माझ्या शिरा आहेत त्याचं रक्ताभिसरण व्यवस्थित व्हावं याची मी पुरेपूर काळजी घेते. आणि फक्त आपल्याला ना आपल्या हाताचे जे फिंगर्स आहेत, बोटं ना, त्या बोटांनी आपल्या स्काल्पचा मसाज करायचा आहे आणि छान असा झिपझॅप करत असं क्रिस क्रिस क्रॉसमध्ये मी मसाज करते. आणि केस जे आहेत ना बघा, खालूनसुद्धा केसांना चमक आली पाहिजे. मुळांशी मुळांशी आपण तर मसाज करतो, पण आपण कसं आपलं आपण काय आपल्याला खायचं असेल, छान दिसायचं असेल तर आपण पोटातून आहार घेतो, पण वरून छान दिसण्यासाठी आपण वरूनसुद्धा आपल्या शरीराची स्वच्छता करत असतो. अगदी केसांचं तसंच असतं. आपण मुळांशी उपाय केल्यानंतर त्यांना ना बाहेरून चमक येण्यासाठी, शाईन येण्यासाठी बाहेरूनसुद्धा छान असं तेल लावायचं मुळांशी आणि छान असं मालिश करायची आहे बाहेरूनसुद्धा. बाहेरूनसुद्धा केसांना छान चोपडून चोपडून मी मालिश करते. तसं साधं सिंपल माझं रुटीन आहे. आणि एक मी जी टिप फॉलो करते ना तीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. कधीही आंघोळीला जाताना पूर्ण संपूर्ण आपले जे केस आहे ना ते गुंतलेले नको आहेत आपल्याला, एकदम छान असे मोकळे, सहज कंगवा आपल्या केसातून गळून पडेल इतके छान गुंता काढलेला पाहिजे. मग केस तरच तुम्ही के हेअर वॉश करायला जा. कधीही मी हेअर वॉश करताना संपूर्ण गुंता काढून घेते, छानसा पॅक असा आंबाडा बांधते. आता तुम्हाला दिसतच असेल किती चंपू चंपू झालेले आहे. तर एखाद्या दिवशी चालतं असं, आपण आपण काही आठवडाभर तेल लावून बसत नाही, तर एखाद्या दिवशी अशी काळजी तर नक्की घेतलीच पाहिजे. हेअर स्पा वगैरे करण्यापेक्षा किंवा कुठलेही महागडे ट्रीटमेंट वापरण्यापेक्षा मी तरी ह्या सगळ्या टिप ज्या आहेत त्या फॉलो करते. आणि आता केसांचा छान असा आंबाडा बांधून ठेवायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही रोज आंबाडा बांधत जा. तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझा रोज आंबाडा असतो. तर केस एक तर वेणी घालून ठेवायचे, नाही तर आंबाडा बांधून ठेवायचे. आता यूट्यूब चालू करण्याआधी तरी मी दोन वेण्याच घालायचे. आता यूट्यूब चालू केल्यापासून मी दोन वेण्या घालायचं बंद केलेलं आहे. तर असं माझं हेअर केअर रुटीन आहे. जेवढं तुम्ही केस बांधून ठेवाल आणि जेवढं तुम्ही आंबाडा घालाल, वेणी घालाल ना, तर तुमच्या केसांना फाटे कमी फुटतील. तर केस बांधून ठेवण्याचा हा एकच फायदा आहे आपल्याला की आपल्या केसांना ज्या फाटे जे आहेत ना ते कमी फुटतात, फाटे फुटतच नाही. माझ्या केसांना तरी अजिबात फाटे नाही फुटलेले. तर ज्यांचा प्रॉब्लेम आहे, ज्यांच्या केसांना फाटे फुटत आहेत, खूप दुभंगत आहेत केस त्यांचे, तर तुम्ही काय करा, छानसा आंबाडा बांधा किंवा वेणी घालण्याची सवय लावा. कुठल्याही तुम्ही बाहेर गेलात तर प्रदूषणामध्ये तुमचे केस जे आहेत ना ते मोकळे सोडू नका, त्याने तर जास्तच केस खराब होतात. असं साधं सिंपल माझं रुटीन आहे. तर मी इथं तुमच्याबरोबर बोलत होते, तुम्हाला माहिती सांगत होते. तर सकाळी सकाळी आमच्याकडे पाणी येतं आणि मोटर चालू असते, तर मोटरचा इतका जोरात आवाज येत होता की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हता, म्हणून मी माझा आवाज म्यूट केलेला आहे. तर मी तुम्हाला इथे सांगते आहे की हे भृंगाजीवनी आहे, हेअर केअर टॉनिक आहे. तर हे टॉनिक गेले मी तीन महिने वापरते आहे, याचा पण बराचसा उपयोग होतो. आता जसं आपण हे तेल वगैरे वापरतो, बाहेरून केसांची मसाज वगैरे करतो, बाहेरून केसांचं आरोग्य चांगलं ठेवतो, तसंच काही ज्या गोष्टी आहेत आपल्या शरीरामध्ये कमी असतात त्यासाठी मी हे टॉनिक फक्त केसांसाठी घेते. तर हे भृंगाजीवनी टॉनिक आहे आणि हे सुद्धा तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक शॉपिंगमध्ये मिळून जाईल. जेवण केल्यानंतर सकाळी दहा मिली आणि संध्याकाळी रात्री जेवण झाल्यानंतर दहा मिली. एक छोटासा ग्लास जो आहे ना त्या ग्लासमध्ये कोमट पाणी करायचं, एका एक कपभर पाणी घ्या तुम्ही, कोमट करायचं आणि त्या पाण्यामध्ये दहा मिली औषध मिक्स करायचं आणि ते सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, म्हणजे रात्री जेवण झाल्यानंतर एकदा असं मी घेते. तर सध्या तरी हे केस गळती आहे म्हणून मी हे आयुर्वेदिक औषध घेते, नाही तर हे सुद्धा मी घेत नव्हते आधी. पण कसं आहे, मी फ्रूट वगैरे खात नाही किंवा काही पदार्थ जे आहेत आपल्याला ना आवडतच नाहीत आणि मी तर लहानपणापासून फ्रूट अजिबात खात नाही, ही एक वाईट गोष्ट आहे माझ्यातली. त्यामुळं माझी स्किन, केसांवर बराचसा परिणाम होतो. तर काहीतरी शरीरामध्ये आपल्या कमी असतं, भरपूर विटॅमिन्स म्हणा किंवा त्यामुळं त्याची कमतरता भरून काढण्यासाठी मी हे टॉनिक घेते. आणि आता बघा थोडंसं जे तेल राहिलं होतं की नाही विट विटॅमिन ईचं खोबरेल तेल, तर ते मी काय करते असं स्किनला लावते. आता मी तुम्हाला सांगितलेलं स्किनसाठी मला याचा फायदा झालेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये होटांच्या बाजूला बघा असे काळे डाग पडतात, हनुवटीच्या आजूबाजूला संपूर्ण असे काळे डाग पडतात. तर खूप असं माकडासारखंच असं म्हणूया आपण, माझं झालं होतं, काळे डाग पडले होते. तर मी कंटिन्यू एकवीस दिवस मी हे विटॅमिन ईची जी टॅबलेट्स आहे ना खोबरेल तेलामध्ये मिक्स करून लावत होते. त्याने तर भरपूर असं माझं कवर आलं होतं, कारण फेशियल वगैरे केलं असतं ना तरीसुद्धा माझं ते कवर आलं नसतं, झालं नसतं, कारण त्याचा मला फायदाच झाला आहे. तर त्यामुळे मी स्किनसाठी सुद्धा हे तेल वापरते, त्याचबरोबर आयब्रोजला सुद्धा लावते, कारण आयब्रोजसाठी सुद्धा वय झाल्यानंतर आयब्रोजसुद्धा आपल्या विरळ व्हायला लागतात.
पातळ दिसायला लागतात. तर छान काळ्याभोर राहण्यासाठी मी हे तेल वापरते आणि हे तेल स्किनसाठी सुद्धा खरंच उपयोगी आहे. तर हे तेल तुम्ही लावून बघा. खोबरेल तेल एक चमचा खोबरेल तेलमध्ये एक विटॅमिन टॅबलेट घ्यायचं, छानसं मिक्स करायचं आणि आपल्या स्किनवर अशी मसाज करायची. तुम्हाला काळे डाग, पिंपल्स वगैरे जे काही येत असेल, सुरकुत्या आणि तुमची स्किन अशी रुक्ष पडत असेल, म्हणजे असं तुम्ही कुठलं जर हे वापरत नसाल, मॉ मॉइश्चरायझर वापरत नसाल तर अशी कोरडीप झालेली असेल ना तर तीसुद्धा छान सॉफ्ट होईल. तर मी कुठलंच मॉइश्चरायझर वापरत नाही. एवढी थंडी चालू आहे तरी ना, आमच्याकडे तरी कडक थंडी आहे तरीसुद्धा माझी स्किन एवढी तकतुकतुकीत आहे. इथे कुठलाच फिल्टर लावलेला नाही आहे. तर एक विटॅमिन टॅबलेट भरपूर काम करते. आपले होठसुद्धा काळे पडले असतील तर मऊ हो सूत होतात, छान होतात आणि आयब्रोजलासुद्धा आपल्या उपायकारक आहे, स्किनला उपायकारक आहे. त्यामुळे हे साधं सिंपल रुटीन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आयुर्वेदिक भृंगाजीवनी बॉटल जे आहे केसांचं टॉनिक, तर ते टू हंड्रेड रुपीजला मिळतं. त्याचीसुद्धा मी तुम्हाला प्राईस सांगितलेली आहे. आणि अशा पद्धतीनं माझं जे साधी सिंपल रुटीन आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. मी कुठेही स्पाला, फेशियलला पैसे अजिबात घालवत नाही. साध्या सिंपल गृहिणींसाठी हे रुटीन खरंच खूप चांगलं आहे. आणि आपण काय करतो, कुठेतरी पैसे इन्व्हेस्ट करतो आणि आपल्या स्वतःवर खर्च करण्यासाठी खूप विचार करतो. तर अशा गृहिणींसाठी ना हे जे रुटीन आहे ना ते खरंच खूप मला तरी वाटतं की परफेक्ट आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.